नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वल्लरीने सुप्रियाला पाहिल्यामुळे ती भयंकर अशी घाबरून गेलेली असते, बिथरून गेलेली असते आणि स्वतःशीच म्हणत असते की एवढी वर्ष लपून ठेवलेलं हे सत्य आता कोणालाही कळता कामा नये. आणि ती स्पष्टपणे स्वतःलाच ठणकावून सांगत असते की हे सत्य कोणालाही कळता कामा नये. पण मात्र आता वल्लरीला इकडे सुप्रियाचे भास होऊ लागतात. सुप्रिया आता इथे वल्लरीला बोलू लागते, तुझं सत्य आता कळेल वल्लरी. सुप्रियाला हे असं अचानक समोर आलेलं पाहता वल्लरी आणखी घाबरते. सुप्रिया स्पष्टपणे वल्लरीला सांगत असते की तुझे हे सत्य लपवून ठेवलंयस ना, ते सत्य आता सगळ्या जगाला कळेल. वल्लरी आता सांगते, तू इथे काय करतीयस? सुप्रिया म्हणू लागते की तुझ्या वाईट कर्मांची तुला शिक्षा द्यायला सात्विका नाही येणार इथे, पण मात्र मी इथे आली आहे, तुझ्या पापाचा चांगलाच घडा भरलाय. वल्लरी आता म्हणू लागते, आत्ताच्या आत्ता निघ इथून, तुला जसं वाटतंय ना तसं एवढं सोपं नाहीये. वल्लरी मात्र म्हणू लागते की मी जे भोगलंय ना त्याच्यानंतर आता मला प्रत्येक गोष्ट ही सोपीच वाटायला लागलीये. मी फक्त एका संधीची वाट बघत होते आणि तीच संधी आता माझ्या हातामध्ये स्वतः चालून आलीये आणि मी फक्त या संधीची वाट बघत होते. माझ्या कपाळावरचा डाग पुसून तूच खरी गुन्हेगार आहेस ना हे सिद्ध करण्याची संधी आलीये. इथे आता वल्लरी भयंकर चिडते आणि लगेच आता इथे सुप्रियावरती ओरडत म्हणू लागते की मला वल्लरी पाटील म्हणतात, मी नेमकं काय करू शकते ना हे तुला अजूनही नीटसं कळलेलं नाहीये. सुषमा, मी तुझी चांगलीच जिरवेल. इथे आता सुप्रिया सांगू लागते की हे बघ, तू काही जरी केलं ना तरी सुद्धा देवाच्या दरबारामध्ये खराला न्याय हा असतोच. तू स्वतःच्या सुडापोटी अर्णव आणि अंजली यांच्या दोघांचंही आयुष्य उद्ध्वस्त केलंस, त्याची शिक्षा तुला तर मिळणारच आहे वल्लरी, पण मात्र तुझा खरा चेहरा मी जगासमोर आणल्याशिवाय मी काय आता गप्प बसत नसतेच. सुप्रिया सुद्धा स्पष्टपणे सांगते की मी आता तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आणल्याशिवाय स्वस्थ बसत नसतेच. आणि मग आता हे सगळं ऐकल्यानंतर वल्लरी तर भयंकर चिडते आणि मग त्याच्यानंतर लगेच इकडे सुप्रियाला फेकून मारते. पण मात्र हा सगळा वल्लरीचा भास असतो, त्याच्यामुळे आता तिथे समोर असलेला आरसा सुद्धा फुटतो. त्याच्यानंतर आता वल्लरीला मागे घडलेले काही आता प्रकार आठवू लागतात. तिला भूतकाळातले क्षण आठवत असतात. आजी, वल्लरी आणि अविनाश तिघेही इकडे सात्विकाच्या घरी आलेले असतात. तिथे समोरच सात्विकाचा नवरा असतो आणि त्यांनी बरोबर असं यश संपादन केलं म्हटल्यानंतर ते सगळेच आता त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आलेले असतात. वल्लरी आता त्यांच्याबरोबर सगळेच बोलत असतात. वल्लरी आता म्हणते, वल्लरी म्हणू लागते की तुम्हाला लाखोंचं हिरेजडित पदक मिळालंय ना असं मी पेपरामध्ये ऐकलं. दाजी आता सांगतात, मी ते सगळ्यांना बघण्यासाठी तिथे शोसाठी ठेवलंय. वल्लरी आता खूप उत्साही होते आणि आता लगेच ते पदक पाहण्यासाठी तिकडनं निघून जाते. तेवढ्यात लगेच अर्णव आणि अंजली हे दोघेही खूप लहान असतात.
ते दोघेही आता लगेच इकडे आजी आणि मामाकडे येतात. इकडे दुसरीकडे आता अंजलीला अर्णवला असं आलेलं पाहता अविनाश आणि आजी हे दोघेही खूप खुश झालेले असतात. इकडे वल्लरी आता त्या पदकापाशी येते. त्याच्यावरती एवढे सुंदर सुंदर हिरे लावलेले असतात म्हणून तिचं मन आता मोहित होतं. इथे मामाने अंजली आणि अर्णव यांच्या दोघांसाठीही गंमत म्हणून चॉकलेट आणलेले असतात. वल्लरी आता लगेच इकडे स्वतःशीच म्हणू लागते, आता हे हिरे जडित पदक जर मी विकलं तर त्याचे मला भरपूर पैसे मिळतील. आता इथे वल्लरीच्या मनामध्ये तर खोटं असतंच. इथे वल्लरीला आता नेमकं काहीतरी प्लॅन सुचतं आणि ते पदक चोरायचं असं ती ठरवते. तेवढ्यात लगेच तिथे सात्विका येते. अविनाशला आणि आजीला आलेलं पाहता तिलासुद्धा खूप आनंद होतो. सात्विका तिच्या वहिनीबद्दल म्हणजेच की आता इथे वल्लरीबद्दल विचारते की दादा तू वहिनीला नाही आणलंस का? याच्यावरती आता अविनाश सांगू लागतो, बघ ना तिथे पदकापाशी कशी चिटकून बसली आहे, तिला ते पदक फारच आवडलंय. आता हे पाहता सात्विका तर तिच्याकडे बघतच असते. आजी सात्विकाला म्हणत असते, खूप सुंदर दिसतीयस. सात्विका लाजत असते. अविनाश इथे सात्विकाला चिडवत म्हणतो, बघ ताईच्या चेहऱ्यावरचं तेज बघ, नवऱ्याला एवढा मोठा सन्मान मिळालाय म्हटल्यानंतर चेहऱ्यावरती तेज तर येणारच ना. अविनाश लगेच इकडे वल्लरीला बोलवून घेतो. आता ते चौघेही मिळून लगेच सगळेही फोटो काढतात आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद असा ओसंडून वाहत असतो. सात्विका लगेच इथे तिच्या नवऱ्याला सांगते की चला आता सगळेच जमलेत, आपण आता आपलं पदक दाखवूयात आणि सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत देखील करूयात. मग त्याच्यानंतर आता लगेच सात्विकाचा नवरा सगळ्यांना आता बोलवून घेतो आणि सर्वांना सांगू लागतो की तुम्ही इथे आलात त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे खरंच खूप आभार. आता माझं जे मनापासून सत्कार झालाय, मला जे पदक मिळालंय त्याच्याबद्दल आता मी तुम्हाला ते दाखवतो आणि मग आपण सगळे जेवण करूयात. इथे सात्विकाचा नवरा ते पदक पाहण्यासाठी आता तिथे त्या आता बॉक्सपाशी येतो. पाहतो तर त्याच्यामधलं पदक गायब झालेलं असतं. पण मात्र त्याचा संशय बरोबर आता इथे वल्लरीवरती जातो. पण मात्र आता या गोष्टीवरती तो काहीही तमाशा न करत शांतपणे आता सगळ्यांना सांगतो की आपण आधी जेवण करूयात आणि जेवण झाल्यानंतर मग आपण आपलं पदक पाहूयात. आता याच्यावरती सात्विका लगेच म्हणते की थांबा, नाही आपल्याला पदक आत्ताच पाहायचंय. सात्विका लगेच त्या पदकाकडे येते आणि ती सुद्धा तो बॉक्स ओपन करून पाहते तर त्याच्यामधलं पदक गायब झालेलं असतं. सात्विका इकडे अर्णवच्या बाबांना हळू आवाजामध्ये म्हणते की पदक गायब कसं काय झालं, आपण तर आत्ता मागाशी पाहिलं होतं तेव्हा तर पदक होतं, पण मात्र असं अचानक कुठे गायब झालं. आणि तिचा देखील संशय बरोबर वल्लरीकडे जातो, कारण की शेवटचं ते पदक वल्लरीनेच पाहिलेलं असतं. इथे आता सात्विका लगेच डोळे मोठे करत वल्लरीच्या समोर येते. सात्विका स्पष्टपणे वल्लरीकडे येते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की मला फार असं बोलायला लावू नको, मुकाट्याने पदक माझ्या हातामध्ये दे. पण मात्र वल्लरी म्हणू लागते, माझा काही संबंध, मी काय केलंय. तेवढ्यात लगेच आता अर्णवचे बाबा येतात, सात्विकाला शांत करत असतात. पण मात्र सात्विका म्हणू लागते, तुम्ही जरा शांत व्हा. सात्विका आता म्हणू लागते, हे बघ वल्लरी, मी तुला शांतपणे सांगते, शांतपणे पदक माझ्या हातामध्ये दे. वल्लरी लगेच नाटकं करत म्हणू लागते, ताई हे बरं आहे तुमचं, आम्ही गरीब आहे म्हणजे तुम्ही आमच्यावरती काहीही आरोप करणार का?
सात्विका म्हणू लागते, मी उगाच आरोप नाही करत आहे. याआधीसुद्धा माझे छोटे मोठे दागिने तू या घरात असताना चोरीला गेलेलेच आहेत. सात्विका म्हणत असते, मी त्यावेळी एकही शब्दाने काहीही बोललेले नाहीये, पण मात्र आज तू तर हद्दच पार केलीस. आज तू तर हद्द पार केली. माझ्या पतीला मिळालेल्या सन्मानाची चोरी केली. इथे सगळ्यांनाच माहिती आहे की माझं जग हे माझ्या पतीपासून सुरू होतं आणि त्यांच्यापर्यंतच येऊन थांबतं. माझ्या जगण्याचा आधार, माझा स्वाभिमान, माझा अभिमान सगळं काही माझे पती आहेत. हा पुरस्कार म्हणजे त्यांचा कर्तृत्वाचा गौरव आहे. तू ते मुकाट्याने चोरशील आणि मी शांत बसेल असं वाटलं का तुला? सगळेच आता शांतपणे सात्विकाचं सगळं बोलणं ऐकत असतात. मग त्याच्यानंतर मामासुद्धा तिथेच शांत असतात. आजीसुद्धा शांतपणे ते सगळं काही बोलणं ऐकत असते. पण मात्र इथे वल्लरीच्या तोंडून एक शब्दसुद्धा फुटत नसतो. इथे आता अर्णवचे बाबा सात्विकाला शांत करत म्हणत असतात की सात्विका अगं शांत हो, सगळे बघतायत. पण मात्र इथे सात्विका म्हणू लागते, या सगळ्याचा विचार तिने पदक चोरण्याच्या आधी करायला हवा होता. आजी सुद्धा वल्लरीला म्हणू लागते की पदक मुकाट्याने परत कर आणि निघ इकडनं. वल्लरी आता नाटकं करत म्हणू लागते, अरे देवा देवा, हा दिवस बघण्याच्या आधी मला तुझ्याकडे बोलून का नाही घेतलंस? वल्लरी इकडे तिकडे गोल फिरत सांगू लागते, बघा कुठे आहे का पदक? पण मात्र आजी म्हणत असते, तुझी ही सवय आहे ना जुनी आहे, माहिती आहे मला. आणि मग त्याच्यानंतर सात्विका आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता वल्लरीला खोचलेल्या वल्लरीचा पदर असतो, तो पदर ओढते आणि त्याच्यातून लगेच ते पदक खाली पडतं. आता हे सगळं पाहता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. ते पदक खाली पडता वल्लरी तर घाबरूनच जाते, पण मात्र सगळे आता आश्चर्याने पाहू लागतात. सगळ्यांच्या पायाखालची तर पूर्ण जमीनच सरकून गेलेली असते. सात्विका आता पदक आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणू लागते, तू दागिने चोरत होतीस ना तोपर्यंत मी दुर्लक्ष केलं, पण आज तू तर सन्मान चोरलायस, याला अजिबात क्षमा नाहीये. सात्विका लगेच इकडे खनखन वल्लरीच्या कानाखाली बसवते. इकडे अविनाशला तर खूप वाईट वाटत असतं. इथे सात्विका जे काय करते त्याच्या पुढे मामा एक शब्द सुद्धा बोलत नसतात, कारण इथे चुकी तर वल्लरीचीच असते. सात्विका ते पदक अर्णवच्या बाबांच्या हातामध्ये देते आणि सांगते की घ्या हे, आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. आणि आता त्याच्यानंतर सगळे शांत असतात. वल्लरी इकडे भयंकर चिडते. आता तशीच गालाला हात लावून बाहेर येते आणि आता चिडतच स्वतःशी म्हणते, ज्या नवऱ्याचा तुला एवढा स्वाभिमान आहे, एवढा मान आहे ना, त्या नवऱ्याची मी राख रांगोळी कशी करते ना बघच तू आता सात्विका. वल्लरी आता लवकरच मोठं काहीतरी करायचं ठरवते. वल्लरी आता त्याच्यानंतर इकडे तिच्या स्वप्नामधनं बाहेर आलेली असते आणि आता त्या फुटलेल्या आरशाच्या काचाकडे काचेमध्ये पाहत म्हणत असते, होतीस ना तू एवढी श्रीमंत, काढला मग तुझ्या समुद्रातला एक थेंब, तर मग काय फरक पडला? असं सगळ्यांच्या देखत माझा अपमान केला आणि मी सूड न घेता गप्प बसायचं होतं का? जे काही घडलंय ना ते करण्यासाठी फक्त तू मला भाग पाडलंयस. हे सगळं जे काही घडलं ना त्याच्यामध्ये सात्विका फक्त तुझी चुकी होती. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आता आजी शांतपणे बसलेली असताना अर्णव इकडे आजीच्या रूममध्ये येतो. पण मात्र अर्णव शांतच असतो. त्याच्या चेहऱ्यावरची अशी शांतता पाहता आजी म्हणते, काय रे चिंटू, काय झालं, तुला काही बोलायचं आहे का? अर्णव तर शांतच असतो. आजी अर्णवला म्हणू लागते, अरे बोल ना, काय झालं?
पण मात्र आता इथे अर्णव सांगू लागतो की आजी, मिस इंदोरच्या आईला भेटण्यापासून जरा सगळं शांतच वाटतंय, नेमकं काय झालंय मला काहीच नाही कळतंय. आजी आता शांतपणे इकडे अर्णवला म्हणते, पण मला कळतंय तुला काय होतंय, आईची खूप आठवण येते ना? अर्णव सांगत असतो, आईची आठवण नाही येते, असं वाटतंय की ती तू कुठे गेलीच नाहीये, असं वाटतंय की ती उलट इथेच आहे आणि ते सुद्धा माझ्या मनात. आणि मग त्याच्यानंतर आजीकडे फोटोचा जुना अल्बम असतो. आजी आता लगेच तिच्या कपाटामध्ये जाते, अर्णवला शांतपणे तिथे बसायला सांगते आणि तो अल्बम काढून आणते. आजी अर्णवला अल्बम देत म्हणते की हा घे, याच्यामध्ये तुझ्या आईचे खूप जुने फोटो आहे. मग अर्णव आता शांतपणे त्या अल्बममधले फोटो पाहू लागतात. जेव्हा अर्णव आणि अंजली हे दोघेही छोटे होते तेव्हाचा तो अल्बम असतो आणि त्यांचेसुद्धा फोटो त्या अल्बममध्ये असतात. अर्णव त्या अल्बममधले फोटो पाहतो आणि शांतपणे आजीला सांगू लागतो, आईच्या आठवणी तर खूप आहेत ग, पण मात्र डोळ्यासमोर येतो तो फक्त एक क्षण. किती जरी फोटो बघितले तरी सुद्धा तो क्षण डोळ्यासमोरनं नाही जाते. माझ्याकडे जर एखादं मशीन असतं ना तर मी माझ्या लहानपणी गेलो असतो. मग आता तेवढ्यात तिथे मामासुद्धा आलेले असतात. अर्णव असा इमोशनल झाला हे पाहता मामासुद्धा शांतपणे अर्णव जे काही बोलत असतो ते ऐकत असतात. अर्णव म्हणू लागतो, आईला हे जग सोडून मी कधी जाऊच दिलं नसतं. मामासुद्धा शांतपणे अर्णवला म्हणू लागतात की अर्णव, माझ्या एवढ्या वर्षांच्या आयुष्यामध्ये मला फक्त एकच गोष्ट समजली, आपल्या हातामध्ये काहीच नसतं, जे घडायचं असतं ना ते घडूनच जातं. अर्णव मात्र म्हणत असतो, पण आपल्याच बाबतीमध्ये का? अर्णवचं असं बोलणं पाहता आजीकडे अर्णवला सावरते आणि अर्णवला म्हणू लागते की बाळा, असा विचार अजिबात नको करू. जशा या वाईट आठवणी आहेत ना तशा चांगल्यासुद्धा आठवणी आहे आणि याच चांगल्या आठवणींमधनं जगण्याचं बळ घ्यायचं. आपण या आठवणी का विसरायच्या? आजीचं बोलणं अर्णवला सुद्धा पटतं आणि अर्णवसुद्धा लगेच शांत होतो. आणि मग तेवढ्यात लगेच अर्णव विचार करू लागतो. त्याला ईश्वरीचं आणि त्याचं बोलणं आठवतं की ईश्वरीने सांगितलं होतं की सर तुम्हाला एक सांगू का, तुम्ही ज्या नजरेने या दुनियेकडे बघाल ना तुम्हाला ही दुनिया त्याच नजरेने तशीच दिसेल. म्हणजे वाईट गोष्टी आहेतच पण मात्र चांगल्यासुद्धा गोष्टी आहेतच की, आणि त्यांच्याकडे आपण कधी बघतच नाही. मग आपल्या दिमागला ना सवय झालेली असते की वाईट गोष्टी बघायची आणि वाईट गोष्टी शोधून काढायची. पण मात्र आता इथे अर्णव म्हणालेला असतो की इतकं ओव्हर थिंकिंग करू नको, एवढं सिम्पल नसतंच ते. ईश्वरी आता म्हणू लागते खूप सिम्पल आहे, आपण आपल्या जगाला आपल्या मनाला सांगून टाकायचं की हे सगळं खूप सिम्पल आहे आणि मला चांगल्याच गोष्टी दाखव, वाईट गोष्टी दाखवूच नकोस. अर्णव म्हणत असतो हे सगळं बोलायला ठीक आहे. ईश्वरी म्हणू लागते नाही नाही तसं काहीच नाहीये, तुम्ही एकदा करून बघाच म्हणजे तुम्हाला कळेल की हे सगळं किती सोपं आहे ते. तुम्ही स्वतःच तुम्हाला एकाच वाईट आठवणींमध्ये जुन्या गोष्टीमध्ये अडकवून ठेवलं ना की तुम्हाला कोणीच मदत नाही करू शकत. त्याच्यानंतर आता अर्णव ईश्वरीचं बोलणं पाहता तिला म्हणतो की तुमच्या इंदोरमध्ये एखादा क्लास आहे का? आता ईश्वरी विचारते कुठला क्लास? अर्णव सांगू लागतो म्हणजे जगातल्या कुठल्याही गोष्टीकडे फक्त अथॉरिटीने बघायचं, टॉपिक कुठलाही असू दे, एक्सपर्ट असल्यासारखी बोलायला लागतेस. आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणू लागतो हे बघ, तुझ्यापेक्षा जास्त जग मी बघितलंय, बऱ्या वाईटाचे मी चांगले अनुभव घेतलेत, त्याच्यामुळे नको त्या गोष्टीमध्ये मला ॲडवाईस देणं बंद करायचं. नुसती सारखी सारखी आपली बडबड करायची असते.
ईश्वरी आता बोलू लागते तर अर्णव म्हणतो, जरा शांत बसली ना तर तू सुद्धा खुश राहशील आणि तुझ्या आजूबाजूचे सुद्धा जरा शांत राहतील, त्याच्यामुळे ना जरा तू शांतच राहा. आणि आता ईश्वरीचं हे सगळं बोलणं अर्णवला काहीतरी शिकवून गेलेलं असतं. अर्णव म्हणतो की पुढं जावं लागेल. Your right आजी, तू म्हणतेस ते बरोबर आहे, आपल्याला पुढे जावं लागेल. आणि अर्णव स्वतःला सावरत परत त्या अल्बममधले फोटो पाहू लागतो. इकडे दुसरीकडे वल्लरी म्हणू लागते, आज मी त्या सुषमाला पाहिलं आणि कितीतरी वर्षापूर्वी मागे गेलेला काळ परत आठवला. ती परत आली आहे म्हणून मी काय घाबरून जाणाऱ्यातली नाहीये. कोणाला कळणार सुद्धा नाही की पंधरा वर्षांपूर्वी मी नेमकं काय केलं. पण त्या वल्लरीला मागे घडलेला सुप्रियाबरोबरचा प्रकार आठवतो. वल्लरी म्हणू लागते, म्हणून झालेला अपमान काय मी असाच सोडून देईल का? शक्य नाहीये ती गोष्ट. मी माझ्या झालेल्या अपमानाचा सूड घ्यायचा ठरवलाय. आणि सात्विकाने तिने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली. म्हणजेच की सात्विकाने जे पदक चोरल्याबद्दल वल्लरीच्या कानाखाली मारली होती तो सात्विकाचा गुन्हा झाला आणि त्याची शिक्षा सात्विकाला मिळाली असंच वल्लरीचं म्हणणं असतं. आता वल्लरी नेमकं पुढे काय करणार हे आपल्याला पुढील भागामध्ये कळणारच आहे. अर्णव इकडे ईश्वरीकडे आलेला असतो. ईश्वरीसाठी vanilla ice cream, fresh mango अशी आईस्क्रीम घेऊन आलेला असतो. आता ही तर ईश्वरीला खूप आवडते. ईश्वरी अर्णवला म्हणते, मला तकलीफ देण्यासाठी तुम्ही काहीही कराल. आता नम्रता सांगते, ईशूला आईस्क्रीम खायचं होतं, ते सुद्धा दोन दोन, तुम्ही येणार म्हणून आईने तुमच्यासाठी काढून ठेवला होता आणि तेच ईशूला खायचं होतं. ईश्वरी आता रागातच तिकडनं जाऊ लागते, पण अर्णव ईश्वरीला थांबवतो आणि तिला म्हणतो की मी जर शेअर नाही केलं तर माझ्या पोटात दुखायचं नाही का? आणि ईश्वरीला सुद्धा अर्णव आईस्क्रीम शेअर करणार असतो. मग आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे आपल्याला हळूहळू कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.